आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी सनराईज योगा सेंटरमध्ये सौ भाग्यश्री गिरीताई या ठिकाणी दररोज येऊन योगा करतात. त्यांच्या जीवनामध्ये काय बदल झालेले आपण त्यांना विचारूया.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री गिरी. योगाला येण्याचं माझं कारण होतं माझा पाय, माझा डावा पाय खूप दुखत होता. पायाला मुंग्या येणं, पाय म्हणजे वेदना होत्या, आपल्या कमरेपासून करंगळीपर्यंत असह्य वेदना होत्या माझ्या पायाला. सुरुवातीला आम्ही चोळणं किंवा इथं औशाच्या जवळ एक कवा म्हणून गाव आहे laturच्या जवळ, तर कव्याला गेलो, तिथं 2-3 वेळेस चोळला पाय, पण काही बरा झाला नाही. मग आम्हाला एक ॲड्रेस दिला की तुम्ही इंदापूरपाशी बेलवाडी म्हणून एक गाव आहे तिथं जावा. मग तिथं गेल्यानंतर ते आपल्या पूर्ण मणक्याला चिटका चिटकवतात आणि 10 दिवस बेड रेस्ट घ्यायला सांगतात, परत 20 दिवसांनी आपल्याला बोलवतात. असं मी 3 वेळा तिथं पण गेले, तिथंही मला काही रिझल्ट आला नाही. न येण्याचं कारण असं होतं की त्यांचे काही नियम होते की ओझं उचलायचं नाही, खाली वाकायचं नाही आणि एकाच ठिकाणी बसून राहायचं, म्हणजे खाली बसायचं नाही, खुर्चीवरच बसायचं. हे नियम होते, ते पाळणं शक्य नव्हतं मला. का पाळणं शक्य नव्हतं तर माझं बाळ खूप छोटं होतं त्यावेळेस आणि हा आजार मला 2 वर्षापूर्वी झालेला होता पायाचा, ज्याला आपण सियाटिका असं पण म्हणते त्या आजाराला. आणि मग माझी एक मैत्रीण म्हणली की तू त्या रोगाच्या, त्या पायाच्या म्हणजे मुळाशी जा, तुझा पाय नेमकं कशामुळे दुखतंय. तर ठीक आहे म्हणजे काय करू, तर आपण राव सरांना दाखवूया. मग राव सरांकडे गेल्यास ते म्हणले की मॅडम आपण तुमचा MRI करून घेऊया, नेमकं बघूया काय झालंय पायाला. ठीक आहे, मग MRI केल्यास आम्हाला कधी असं वाटलंच नव्हतं की माझ्या वयाकडे बघून की मला म्हणजे मणक्याचा काही आजार होईल, असं कोणालाच वाटत नव्हतं की मला मणक्याचा त्रास होईल. तर MRI बघून सरांनी सांगितलं की तुम्हाला 2 गाद्या सरकल्या, तुमची L4 आणि L5 या 2 गाद्या सरकल्यात आणि त्याच्यावर सूज आली, त्यामुळे तुमच्या डाव्या पायाला जी कमरेतून नस गेली ती पूर्णपणे दबली आणि त्यामुळे तुम्हाला इतका त्रास होते, तर तुम्हाला त्याच्यासाठी 40 दिवस बेड रेस्ट घ्यावं लागेल. मला शक्य नव्हतं, माझी फॅमिली खूप छोटी, 2 मुलं आणि माझे मिस्टर, आम्ही तिघंच राहतो आणि त्यांची जबाबदारी पूर्ण माझ्यावर आहे. 40 दिवस जर मी बेड रेस्ट घेतला तर त्यांचे खूप हाल होत होते. माझे मिस्टर खूप समजदार होते, घरचं सगळं काम त्यांनी करायचे, मी फक्त स्वयंपाक जेवणच बनवायची आणि जशाल तसं जाऊन बेडवर बसायची. पण ते ज्यावेळेस ड्युटीला जायचे त्यावेळेस माझा 2 वर्षाचा मुलगा खेळताना जर पडला तर मला असं पटकन त्याला उचलून म्हणजे घेताच येत नव्हतं. मग त्यावेळेस मी असं मानसिक खच्चीकरण झालं माझं की मी आई कशी असेल ना, की माझ्या म्हणजे मुलाला मी पळताना पडला तर घेऊ शकत नाही, त्याचं संरक्षण करू शकत नाही. पायाच्या वेदना एक वेळ मी सहन केल्या असत्या, पण माझ्या मुलांचं संरक्षण करू शकत नाही, हे माझ्यासाठी योग्य वाटतच नव्हतं. माझी आई माझी बहिणी राहिल्या माझ्या घरी, पण ते त्यांनाही शक्य नव्हतं की काय माझ्यापाशी राहणं, माझं सगळं करणं. मग मला इथले एक आमचे काळे मॅडम म्हणून आहेत शेजारी, त्यामुळे तुम्ही एकदा योगा जॉईन करतात का, तुम्ही खूप डिप्रेशनमध्ये जात आहात सतत घरात बसून बसून, माझं कशानंच कमी होत नव्हतं. मग योगा सेंटरमध्ये आले, पहिल्या दिवशी मॅडमला सांगितलं की मॅडम माझा हा आजार आहे आणि माझा पाय खूप दुखतोय. मॅडमने एवढी छान स्माईल दिली, होते कमी होते. ती स्माईल माझ्यासाठी एवढी महत्वाची ठरली. मला जो म्हणजे पूर्ण आजार पायाचा पूर्ण कमी झाला, आता 100% माझा पाय फोल्ड होत होता, मी करू शकते हाताने, असं चिटकत नव्हता माझा पाय, तो मी चिटकू शकते. माझ्या म्हणजे घरी सगळ्या कामाला बायका होत्या, फक्त स्वयंपाकच मी बनवायची. आता माझ्या घरात एकही बाई नाही आणि ते सगळं झालंय ते फक्त आणि फक्त म्हणजे या 45 मिनिटामुळे आणि मॅडमच्या योगदानामुळे.
मग ज्यावेळेस योगा सेंटरमध्ये आले त्यावेळेस मॅडमनी एवढं म्हणजे तुमच्या आजाराकडे लक्ष देतात. तुम्हाला बॅक पेन आहे ना तर तुम्ही खाली वाकायचं नाही, डंबेलचा जो प्रकार आहे तर तो खाली वाकायचा नाही, खाली वाकायची कुठलीच त्यांनी मला करू दिली नाही. मग त्यांचं लक्ष होतं एवढ्या 30-40 महिलांमध्ये तुम्हाला बॅक पेन आहे तर ते तुमच्याकडे लक्ष देतात. गिरी मॅडम तुम्ही खाली वाकू नका, तुम्ही अशी स्टेप करा. मग हे इतकं लक्ष देतात तर त्यांच्याकडून मला म्हणजे योगाचं ज्ञान कमी आणि एक सामाजिक कार्यकर्ते असेल किंवा त्यांच्याकडून घेण्यासारखं मला इतकं होतं की या कशा असतील. मग आमच्या योगा सेंटरमध्ये एक दिवस असा आहे की त्यावेळेस तुम्हाला zumba त्यांनी शिकवतात. मग त्या दिवशी मला वाटलं की आता मी काय करणार ना, माझं पाय खूप ठणकते, मी zumba कसं करणार, एक प्रकारचा तो डान्सच असतो. मग त्या दिवशी मॅडमनी काय केलं की माझ्यासाठी सेपरेट म्हणजे एक मॅट टाकली आणि त्यांनी स्वतः म्हणजे एकटीचा योगा घेतला. तो दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय होता. अशी कुठलीच व्यक्ती नाही की ती तुम्हाला एकटीला योगा शिकवत, बाकी सगळे इथं zumba करत होते आणि त्यांनी एकटाच माझा तिथं क्लास घेत होत्या. त्या दिवशी म्हणजे मी घरी गेल्या गेल्या सांगितले यांना की कशा मॅडम आहेत बघा ना, त्या एकटीचा माझा क्लास घेतला, म्हणजे मला एक वेगळा आनंद झाला होता. त्या दिवशी ठरवलं की आपण म्हणजे योगा रोज जायचं आणि मी सतत प्रत्येकाला सांगत असते, स्टेटस ठेवणं हे करणं की तुम्ही करा तुम्ही करा. माझा पूर्ण पाय बरा झाला की जे शक्यच नव्हतं माझा पाय नीट होणं. मी युट्यूबवर सर्च केलं ती सियाटिका नस दबल्यास काय होते काय नाही. बऱ्याच लोकांना हा आजार आहे, ज्यांना हा आजार झालाय ते एक डिप्रेशनमध्ये आहेत की कमी होतोय का नाही, कमी होतोय का नाही, कारण हा खूप वेदनादायक आजार आहे. मांडी घालायचं नाही, खाली वाकायचं नाही, काही उचलायचं नाही. माझ्या घरात एकही बाई आता कामाला नाही, माझे दोन्ही मुलं मी सांभाळते आणि इतकं म्हणजे मी मानसिकदृष्ट्या सक्षम झाले की कुठलाही म्हणजे आपण म्हणतो ना प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे, प्रत्येक आजाराला औषध आहे. हो औषध आहे प्रत्येक आजाराला, पण एकच औषध आहे ते म्हणजे योगा. जे तुम्हाला विदाऊट गोळ्यांचं, विदाऊट औषधांचं तुम्हाला प्रत्येक आजार इथं नीट होणार आहे. मग तो असा नाही की तुमचा म्हणजे मणक्यांचा, हाडांचा, तुमचा शुगर असेल, बीपी असेल, अस्थमा असेल, कुठलाही आजार असेल तो तुमचा फक्त आणि फक्त योगामुळेच होणार आहे. आणि कुठल्याही योगामुळे नाही, जो योगा शिकवतो तीही व्यक्ती आपल्याला तितकीच म्हणजे शिकवणारी पाहिजे, त्या अभ्यासू पाहिजे. या मॅडम सर्व गुण संपन्न आहेत योगाच्या बाबतीत, तर त्यांच्या इतकं म्हणजे त्यांच्यासारखं आम्ही बनू शकत नाही, शक्य नाही, पण आम्ही प्रयत्न नक्कीच करू त्यांचे रूल्स फॉलो करण्याचे. ते सतत आम्हाला सकाळी एक मॅडमचा मेसेज होता की ज्यांना कंटिन्यू करायचंय त्यांनीच या, बाकीच्यांनी सांगा की येऊ नका. मी यांना मेसेज वाचून दाखवला की बघा ना मॅडम असं म्हणाले, ती म्हणली पहिलीच व्यक्ती अशी आहे, पैसे भरतात ना लोक, नाही आले तर नाही आले, काय प्रॉब्लेम आहे. म्हणलं त्यांना पैशाशी मतलब नाही, तुमच्या आरोग्याशी मतलब आहे, तुम्हाला यायचं नसेल तर बाकीच्यांना तर संधी द्या, असं त्यांचं म्हणणं होतं. सकाळीच आम्ही त्यांचं कौतुक केलं. माझा पाय पूर्णतः बरा झालाय. latur जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही फक्त आणि फक्त एक तास स्वतःला द्या. तुम्ही चार बायका बोलत उभारला तर एक तास तुमचा असा निघून जाते, तर तो तास म्हणजे तुम्ही तिथं देऊ नका, तर योगा जॉईन करा. तुमच्या प्रत्येक आजार हा इथंच नीट होणार आहे आणि तुम्ही चार लोकांना सांगा. परत एकदा नंदिनी पटेल मॅडमचं आणि या सनराईज योगा सेंटरचं मी खूप खूप धन्यवाद. बोल.